नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025 बाबत MPSC कडून नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि नोटीसमधील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की नेमकी नोटीस काय आहे आणि कशा संदर्भात आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही MPSCची तयारी करत असाल तर त्यासाठी स्पेशल आपण मोफत मार्गदर्शन सुरू केलेलं आहे, अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करू शकता. त्यावर सध्या आपण PYQ प्रश्न टाकणं सुरू केले, तो तुम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्ट जॉईन करू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. म्हणून जर तुम्ही MPSCची डेडिकेटेड तयारी करत असाल तर तुम्ही त्याला जॉईन होऊ शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी Maharashtra Public Service Commission advertise number आहे जो की आपल्या राज्यसेवेचा होता. Maharashtra Civil Service Gazetted Combined Prelim Examination 2025 2025 बाबतची जी पूर्व परीक्षा होणार आहे त्याच्या संदर्भात ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आणि list of candidate allow for availing benefits of scribe and इथे पाहू शकता तुम्ही, म्हणजे काय की जे आपले स्क्राईब असतात त्यांच्यासाठी या ठिकाणी लिस्ट जाहीर करण्यात आली विद्यार्थ्यांची, कोणकोणत्या विद्यार्थ्यांना हे बेनिफिट्स मिळत आहे आणि स्क्राईब मिळत आहे त्या संदर्भात ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये उमेदवाराचं नाव, जेंडर, डिसेबिलिटी टाईप म्हणजे दिव्यांग जे व्यक्ती असतात त्यांना स्क्राईब या ठिकाणी प्रोव्हाइड केला जातो आणि कोणकोणत्या दिव्यांग कॅन्डिडेटला स्क्राईब प्रोव्हाइड केला जात आहे त्याचीच माहिती इथे त्यांनी पब्लिश केलेली आहे त्यांच्या वेबसाईटवर. राज्यसेवा पूर्व परीक्षेबाबत आता जी काही परीक्षा होणार आहे आपली पॉसिबिलिटी आहे मुसळधार पावसाचा इशारा असल्यामुळे त्या एक्झामबाबत अजून कन्फर्म नाही आहे. काही विद्यार्थी किंवा काही ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होताना आपल्याला दिसतं, ते डिपेंड करतं आयोगावर. आयोग लवकरच काढून नोटीसबाबत आपल्याला कळवेल किंवा परीक्षेबाबत सुद्धा कळवेल की एक्झाम घ्यायची की पोस्टपोन करायची. मात्र मी जो हा व्हिडिओ बनवत आहे तोपर्यंत तरी एक्झाम पोस्टपोन झाल्याबाबत अधिकृत अपडेट आलेली नाही. याबाबतची जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मी ती नोटीस टाकून देईल, टेलिग्रामला तुम्ही जॉईन करू शकता. आता पहा, विद्यार्थ्यांची नावे आहेत, नंतर त्यांचा जेंडर आहे, नंतर डिसेबिलिटी टाईप, नंतर आहे रायटर अलाउड, नंतर रायटर अरेंज आणि नंतर इतर काही गोष्टी दिलेल्या आहेत की सेंटर वगैरे काय आहे इथे. तर संपूर्ण बाबी इथे मेन्शन केल्या त्यांनी. एकूण 16 पानांची ही PDF आहे. जे जे उमेदवार दिव्यांग आहेत आणि ज्यांनी ज्यांनी स्क्राईबची डिमांड केली होती त्यांच्याबाबत ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आली. पाहू शकता तुम्ही, 16 पानांची ही यादी आहे जवळजवळ आणि यामध्ये ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केलेला होता त्यांची नावे आहेत. दिव्यांग जे कॅटेगरी आहे त्यामधून त्यांनी स्क्राईबची डिमांड केली होती. इथे पहा, 255 एकूण उमेदवार आहेत. सर्वात खालचं तुम्ही नाव पाहू शकता, फिमेल कॅन्डिडेट आहे, ग्रुप सीचं लोकोमोटर अँड अदर डिसेबिलिटीज आहेत. नंतर त्यांनी चार्ट जो आहे तो प्रिपेअर केलेला दिसतो आणि सर्वात शेवटी तुमचा एक्झाम सेंटर कोणता आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यसेवा पूर्व परीक्षा जे काही हँडिकॅप कॅन्डिडेट आहेत त्यांच्या स्क्राईबबाबतची नोटीस या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि सविस्तर माहिती आयोगाने प्रसिद्ध केली.